गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. माघ शुद्ध सप्तमीला शेगाव येथे संत श्री गजानन महाराज प्रकट झाले. गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने लाखो भाविक शेगावला जाऊन दर्शन घेतात. महाराष्ट्रातच नव्हे तर देशविदेशातील असंख्य भक्तगणांचे gajananmaharaj श्रद्धास्थान आहे. gajananmaharaj प्रकट दिनी लाखो भाविक शेगाव येथे जाऊन गजानन महाराजांचे दर्शन घेतात. आपापल्या परीने गजानन महाराजांची सेवा करतात. श्री गजानन विजय हा अतिशय पवित्र ग्रंथ असून महाराजांच्या प्रकट दिनी याचे पारायण करता येते. तर आज आहे गजानन महाराजांचा प्रकट दिन. तर मी तुम्हाला प्रकट दिनाची कथा सांगणार आहे. ही कथा ऐकल्यामुळे आपल्याला गजानन महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी येत असते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणगण गणात बोते, गणगण गणात बोते लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील गजानन महाराजांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. वऱ्हाडमध्ये खामगाव तालुक्यात शेगाव नावाचे एक छोटंसं गाव, परंतु या गावाची ख्याती जगभर झाली आणि याचं कारण म्हणजे श्री गजानन महाराज त्या ठिकाणी प्रकट झाले. खूप मोठी पुण्यपर्वणी लागते तेव्हा संत चरणरज त्या गावाशी लाभतात. अशाच पुण्यपावन शेगावमध्ये देवीदास पातुरकरांच्या वाड्यामध्ये त्यांच्या मुलाची ऋतुशांती चालली होती. तो दिवस होता माघ वद्य सप्तमीचा. घरामध्ये एकामागोमाग एक भोजनाच्या पंक्ती उठत होत्या. कित्येक लोक येत होते आणि जेवून खाऊन तृप्त मनाने घरी परतत होते. भोजनाची एक पंगत उठली की लगेच दुसरी पंगत बसत होती आणि पहिल्या पंक्तीतील उष्ट्या पत्रवाळींचे ढीग बाहेर टाकले जात होते. त्या पत्रवाळींच्या ढिगाऱ्याजवळ एक तरुण बसलेला होता. तो पत्रवाळ्या शोधत होता आणि त्यावर चिकटलेले अन्नकण शोधून काढत होता आणि ते खातही होता. उष्टी शीते खाण्यामध्ये तो मग्न झालेला होता. तो तरुण दिसायला अत्यंत देखणा, तेजपुंज असा दिसत होता. त्याच्या त्या शांत गंभीर अशा तरतरीत चेहऱ्यावर एक अलौकिक प्रकारचे तेज पसरले होते. सूर्याच्या कोवळ्या उन्हाप्रमाणे त्याची कांती तेजाने तळपत होती. दृष्टी निश्चल शांत अशी, संपूर्ण देह विलक्षण वेगळा आणि इतरांपेक्षा खूपसा निराळा, परंतु चटकन लक्ष वेधून घेणारा असा होता. त्याच्या अंगावर एक जुनी पुराणी बंडी होती. हाताशी कच्च्या मातीने बनवलेली एक चिलीम आणि पाण्यासाठी एक भांडे स्वारी आपल्या हातामध्ये होती. स्वतःमध्येच मग्न असणारा आणि काळाची भान पूर्णपणे विसरलेली बंकटलाल आगरवाला आणि दामोदरपंत कुलकर्णी हे दोघे त्याच रस्त्याने चालले होते. पातुरकरांच्या वाड्या शेजाराहून जाताना अचानक त्यांचे लक्ष वडाच्या झाडाखाली बसून उष्टी शीतकणे वेचणाऱ्या त्या तरुणाकडे गेले. प्रथम त्यांनी त्या प्रकाराकडे दुर्लक्ष केले. त्यांना वाटले बहुधा हा कोणीतरी वेडा असावा. परंतु त्याच्या जवळून जाताना त्याच्याकडे पुन्हा जेव्हा त्या दोघांनी पाहिले तेव्हा त्यांना तो प्रकार काहीसा निराळाच वाटला. तो तरुण वेडा म्हणावा तर तसा वाटत तर नव्हता. त्याची दृष्टी त्या तरुणावर एकटक खिळून राहिली. विलक्षण तेजपूज, कांतिमान अशी त्याची देहदृष्टी होती. त्या तरुणामध्ये वेडसरपणाची झाक दिसत नसून एक प्रकारचे आध्यात्मिक तेज त्याच्या चेहऱ्यावर पसरले होते. त्या तरुणाला पाहून स्वतःच्या नकळतच बंकटलाल त्याच्याकडे गेले आणि विचारते झाले, आपण या पत्रवाळीमधून जे अन्न वेचून खात आहात त्यापेक्षा आम्ही आपणासाठी संपूर्ण भोजनाची व्यवस्था करतो. यावरती त्या तरुणाने बंकटलालकडे फक्त मान वर करून पाहिले. त्या तरुणाची सतेज कांती, सुंदर शरीर आणि गहिरे डोळे आणि स्वानंदामध्ये मग्न अशी ती मुद्रा पाहून बंकटलालचे हात आपसुकपणे नमस्कारासाठी म्हणून त्या तरुणासमोर जोडले गेले. बंकटलाल लगबगीने पातुरकरांच्या घरी जाऊन त्यांना हा प्रकार सांगितला आणि त्यांच्या घरातून पंचपक्वानांनी भरलेले एक ताट घेऊन आला. ते ताट त्या तरुणासमोर ठेवले. त्या तरुणाने त्या ताटावर एकदा पाहिले आणि त्या दोघांकडे पाहिले आणि शांतपणे ते ताट पुढे ओढून जेवायला सुरुवात केली. ताटातील सर्व पदार्थ त्याने एकत्र केले. गोड पक्वानांपासून ते लिंबू, मीठ, चटणी, कोशिंबीर पर्यंतचे सर्व पदार्थ त्याने एकत्र केले आणि शांतपणे तो खाऊ लागला. चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचा भाव नव्हता, आनंद नव्हता ना दुःखही नव्हते. अगदी शांत आणि निर्विकार. समोर जे येईल ते गोड असो वा आंबट असो, तुरट असो वा तिखट असो, शांतपणे तो संभवित होता. जणू त्याच्या दृष्टीने ते सर्व पदार्थ एकसारखे होते. सर्व इंद्रियांवर विजय मिळवलेला योगी कोणत्याही गोष्टीची अभिलाषा बाळगत नाही. इच्छा, आसक्ती, वासना, भोग यांच्या पलीकडे जाऊन पोहोचतो आणि एक आणि भौतिक सुखांपेक्षा परमार्थिक सुखाच्या सागरात डुंबत राहतो. कोणत्याही प्रकारच्या वैश्विक भावना त्याला खुणवू शकत नाही. तो शक्य त्याच्या पलीकडे जाऊन पोहोचतो. त्या तरुणाची अवस्था अशाच योगी पुरुषांसारखी झाली होती. रणरणत्या उन्हामध्ये बसून केवळ शरीर धर्माचे पालन करावे त्याप्रमाणे जठराग्नीची तृप्ती होत होती. अन्यथा नित्य अमृतपान करणाऱ्यांना श्रीखंड आणि बासुंदीची चव ती काय लागणार. त्या तरुणाने शांतपणे आपले जेवण संपवले. ही गोष्ट दामोदर पंतांच्या लक्षात आली. तसेच त्या तरुणाजवळ पाण्याचे भांडे रिकामे आहे ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली. ते पुढे आले आणि त्यांनी पाणी आणून देऊ का असं त्या तरुणाला विचारलं. त्या तरुणाने मुश्किलपणे पंतांकडे पाहून हसून म्हटले, अहो, कोणत्याही प्राण्याने, मग तो द्विपाद असो चारपायी असो, अन्नाचं सेवन केले असता त्याला पाण्याची गरज लागतेच. सृष्टीचा शरीराचा हा नियमच आहे. मी ज्या अर्थी जेवलो त्या अर्थी मला पाण्याची गरज भासणारच, हे कोणीही समजू शकेल. तथापि आपणासही जर असे वाटत असेल तर आपण मला पाणी आणून द्यावे. दामोदर पंत लगेचच पाणी आणण्यासाठी पातोकरांच्या वाड्यामध्ये गेले. तेवढ्यात तो तरुण उठला. शेजारीच पाण्याचा ओढा वाहत होता. तेथे जाऊन हात तोंड धुवून त्यातले पाणी तो प्यायला. एवढ्यात वाड्यातून बाहेर येताना पंतांनी ते पाहिले आणि लगबग ते म्हणाले, अहो अहो, हे काय करता तुम्ही? काय करत आहात? आपण या ओढ्याचे पाणी आधीच घाणेरडे आहे. त्यात जाणाऱ्या येणाऱ्यांनी गुराढोरांच्या येण्याने ते अधिकच घाणेरडे झालेले आहे आणि हे पाणी पिण्यापेक्षा मी जे घरातून पाणी आणलेले आहे ते निर्मळ असे पाणी आहे, ते प्यावे. दामोदर पंतांचे बोलणे ऐकल्यावर तो तरुण हसून म्हणाला, आपले बोलणे बरोबर आहे, परंतु हे केवळ एक व्यावहारिक सत्य आहे. चांगलं आणि वाईट हे फक्त भेद आहेत. तुम्ही आणि आम्ही केलेले कुठलीही गोष्ट मूलतः चांगली किंवा वाईट आहे हे आपण ठरवतो. आपल्या सोयीप्रमाणे आपण त्यांना चांगली आणि वाईट अशी विशेषणे लावतो. या चराचरामध्ये जो अव्यक्त ब्रह्म दडलेला आहे त्याचेच ही दोन रूपे आहेत आणि हे एकच आहे. स्वच्छ, निर्मळ, गढूळ, शीतल, दुर्गंधित, सुगंधित ही त्याची रूपे आहेत. आपलं मन स्वच्छ हवं. निर्मळ पाणी प्यायल्यामुळे मन निर्मळ होत नाही. आपलं मन स्वच्छ साफ असेल तर वाईटामधूनही आपण चांगलं तेच निवडू शकतो. हे जगही आपल्याला सुंदरच दिसू लागते. पवित्र गोमुखातून पडलेल्या स्वच्छ आणि दाणेदार जलबिंदूप्रमाणे त्या तरुणाच्या तोंडून शब्द बाहेर पडत होते. त्याच्या नितळ आणि स्वच्छ नजरेमध्ये आश्वासकता होती. मी आणि तू मधील अपर भावाचा लवलेशही दिसत नव्हता. स्पष्ट होते. शब्दाशब्दांमध्ये प्रामाणिक ठामपणा होता. वाणी रसाळ आणि ओजस्वी होती. शब्द धारदार पात्याप्रमाणे हृदयाचा ठाव घेत होते. बंकटलाल आणि दामोदर पंतांना गहिवरून आले. त्यांच्या अंतर्मनाला त्या तरुणाच्या दैवी सामर्थ्याने साथ घातली होती. त्या दोघांनाही राहवले नाही. त्या तरुणाच्या चरणी लोटांगण घातलं. ते पुढे होणार इतक्यात जणू अंतर्ज्ञानाने त्यांच्या मनातील विचार त्या तरुणाने ओळखले आणि क्षणार्धात तो अंतर्धान पावला. बंकटलाल विस्मयाने थक्क होऊन दामोदर पंतांकडे पाहू लागले. नंतर ते कुठे गेले काहीच समजलं नाही. शेगाव या गावाची ओळख गजानन महाराजांचे गाव, विदर्भाची पंढरी अशी आता झाली आहे. गजानन महाराजांमुळे या गावाचे भाग्यच बदलले. मात्र शेगावात गजानन महाराज प्रकट झाले त्या दिवशी त्यांचे नाव काय, ते कुठून आले याची माहिती कुणालाच नव्हती. मग त्यांना गजानन हे नाव कसे पडले याची कथा श्री दासगणू महाराजांनी गजानन विजय ग्रंथामध्ये नमूद केली आहे. तर तीच कथा आता मी तुम्हाला सांगते. माघ वैद्य सप्तमी या दिवशी बंकटलालांना गजानन महाराजांचे शेगावात प्रथम दर्शन झाले. उष्ट्या पत्रवाळीवरील शीते वेचण्याचा तो प्रसंग सर्वांना माहीतच आहे. त्या प्रसंगानंतर gajananmaharaj हे शेगावातून निघून गेले. ते कुठे गेले म्हणून बंकटलाल चिंताग्रस्त झाले. त्यांना गजानन महाराजांच्या दर्शनाची ओढ लागली. त्यांचे कशातही लक्ष लागत नव्हते. त्यांनी शेगावच्या पंचक्रोशीत गजानन महाराजांचा शोध घेतला, परंतु महाराजांचा कुठेही ठाव ठिकाणा काही दिसला नाही. अशा 3-4 दिवस निघून गेले. त्यांच्या वडिलांनीही बंकटलालला चिंतेचे कारण विचारले. बंकटलालने त्यांना काही नाही असे सांगितले. मात्र गजाननच्या दर्शनाची अस्वस्थता ते लपवू शकले नाही. त्यांच्या शेजारी असलेले रामजी पंत देशमुख यांना जेव्हा बंकटलाल यांनी मनातील अस्वस्थता, श्रींच्या दर्शनाची ओढ सांगितली, तेव्हा रामजी पंतांनीही बंकटलाल यांना कुठल्या तरी सिद्ध पुरुषाचे दर्शन झाले याची खातरजमा झाली.
त्या दिवशी शेगावच्या महादेव मंदिरामध्ये गोविंदबुवा टाकळीकर यांचे कीर्तन होते. गोविंदबुवा हे वऱ्हाडातील प्रख्यात कीर्तनकार, अध्यात्माचे मोठे अधिकारी पुरुष. त्यांच्या कीर्तनाला पंचक्रोशीतील भाविक येत असत. त्यांचे कीर्तन शेगावात आहे म्हटल्यावर बंकटलालही त्यांच्या कीर्तनाला निघाले. रस्त्यात त्यांना पितांबर शिंपी भेटले. बंकटलाल यांनी पितांबर यांच्याजवळ महाराजांच्या दर्शनाची ओढ आणि मनातील अस्वस्थता प्रकट केली. दोघेही बोलत महादेव मंदिरामध्ये पोहोचले. तिथं गेल्यावर त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही, कारण महादेवाच्या मंदिराच्या समोर प्रत्यक्ष gajananmaharaj बसलेले दिसले. बंकटलालांना मोठा हर्ष झाला. त्यांनी महाराजांच्या जवळ जाऊन नमस्कार केला, विचारपूस केली, जेवायचे का म्हणून विचारले. महाराजांनी शेजारच्या घरात जाऊन झुणका भाकर घेऊन ये असं सांगितलं. बंकटलालने त्वरेने झुणका भाकर आणून महाराजांना दिली. महाराजांनी पोटभर जेवण केले आणि रिकामा तांब्या पितांबराच्या हाती दे, बाजूच्या ओढ्यामधील पाणी घेऊन ये असं सांगितलं. ओढ्याचे पाणी गढूळ आहे, पिण्यायोग्य नाही, ओंजळीने पाणी भरावे लागेल, मी दुसरे पाणी आणतो असे पितांबराने सांगितले. परंतु महाराजांनी नकार दिला. ते म्हणाले की ओढ्याचे पाणी घेऊन ये आणि ओंजळीने पाणी भरू नको. महाराजांच्या शब्दावर विश्वास ठेवत पितांबर ओढ्याजवळ पोहोचले. ओढ्यात ओंजळीने पाणी घेता येईल एवढेही पाणी नव्हते. मात्र महाराजांची आज्ञा पाळत त्यांनी ओढ्यात तांब्या बुडवला आणि ओढ्याला खड्डा पडला. त्यामध्ये स्वच्छ पाणी दिसले. पितांबराने तांब्या भरला अन गजानन महाराजांना पाणी दिले. महाराजांनी पाणी पिऊन तृप्तीचा ढेकर दिला आणि सांगितले, जा कीर्तन ऐका, मी इथेच बसतो. मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका. अन गजानन महाराजांनी उष्ट्या पत्रवाळीवरची शीतं खाल्ली. तिकडे गोविंदबुवांनी कीर्तन सुरू केले होते. निरूपणासाठी भागवतमधील एक श्लोक घेतला होता. त्याचा पूर्वार्ध संपत आला. क्षणभर गोविंदबुवांनी उसंत घेतली आणि तेवढ्या त्या अभंगाचा उत्तरार्ध महाराजांनी सांगण्यास सुरुवात केली. मंदिराच्या बाहेरून येणारा आवाज ऐकल्याने सर्व भाविक आश्चर्यचकित झाले. हा कोण सिद्ध पुरुष बाहेर बसलाय म्हणून त्यांच्यापर्यंत सगळ्यांनी धाव घेतली. त्यांनी महाराजांना मंदिरात येण्याची विनंती केली, परंतु महाराज काही आले नाहीत. अखेर गोविंदबुवा मंदिराच्या बाहेर आले आणि महाराजांना म्हणाले, तुम्ही मंदिरात चला, तुमच्याशिवाय कीर्तन अपूर्ण आहे. महाराजांनी त्यांना उपदेश दिला आणि सांगितले, जा कीर्तन पूर्ण करा, येथेच बसतो. या प्रसंगानंतर gajananmaharaj कोणीतरी सिद्ध पुरुष आहेत याची ख्याती शेगावच्या पंचक्रोशीत पोहोचली. कीर्तनानंतर बंकटलालने महाराजांना घरी नेले. महाराज तेथेच वास्तव्य करू लागले. महाराज दिवसभर एक भजन गुणगुणत असत. ते भजन होते गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. महाराज सातत्याने ते भजन गुणगुणत असल्यामुळे भाविकांनी त्यांना गजानन नावाने संबोधण्यास सुरुवात केली. श्री दासगणू महाराजांनी सुद्धा विजय ग्रंथामध्ये नमूद केले आहे.
गणगण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून लोकांनी दिले अभिज्ञान गजानन हे तयाला. आणि अशा रीतीने शेगावात परतलेल्या सिद्धपुरुषाला गजानन महाराज या नावाने भाविक मोठ्या भक्तीने पूजू लागले. कीर्तनानंतर गोविंद बुवा म्हणाले होते, हे न शेगाव राहिले पंढरपूर झाले खचित, आज त्याचे प्रत्यंतर येते. श्री गजानन महाराजांनी समाधी घेतलेल्या दिवशी सप्टेंबर 1910मध्ये शिर्डी येथे श्री साईबाबा संपूर्ण दिवस शोकावस्थेत होते. माझा भाऊ चालला असे ते म्हणत त्या दिवशी जमिनीवर गडबडा लोळले देखील. या सर्व संत महात्म्यांनी एकमेकांविषयी उत्कट प्रेम दाखवले, तरीही स्वतःच्या जन्माविषयी किंवा एकंदरीत पूर्व आयुष्याविषयी फारसा उहापोह केलेला दिसत नाही. काहींच्या मते महाराज हे 1857च्या ऐतिहासिक बंडातील स्वातंत्र्य सेनानी होते. काहींच्या मते ते सुप्रसिद्ध क्रांतिकार तात्या टोपे होते, मात्र त्यास पुरावा नाही. सध्या काही भक्त मंडळी महाराज खामगावजवळील थळ येथे जन्मास आले होते असे सांगत आहे. काहींच्या मते समर्थ रामदास स्वामी पुन्हा एकदा महाराजांच्या रूपाने जन्म घेत आले असं देखील सांगितलं जातं. महाराजांना दत्त अवतारी असं देखील संबोधलं जातं. मात्र स्वतः महाराजांनी सर्व संप्रदायांना आपलेसे मानले. त्यांनी भक्तांना राम, दत्त, शंकर, विठ्ठल अशा अनेक स्वरूपात दर्शन दिले. स्वतःच्या समाधीस्थानावर श्रीराम, लक्ष्मण, सीता यांचे मंदिर असावे अशी इच्छा असणारे महाराज नित्यनियमाने विठ्ठलाच्या वारीसही जात असत. मेहताब शासर मुसलमान संतांशीही त्याचे समन्वय होते. त्यांच्या भक्तगणांमध्ये तर विविध जाती धर्माची माणसे होती. डॉक्टर लोबोईला तर महाराजांमध्ये येशू ख्रिस्ताचे अस्तित्व जाणवले व ती महाराजमय झाली. महाराजांचे सर्व भक्तांशी असलेले वर्तन एकसारखे, कोणत्याही प्रकारचा दुजाभाव त्यात नव्हता. मात्र भक्ताची योग्यता तपासून पारखून त्याच प्रकारची कृपा ते आपल्या भक्तावर करत असत. देवादिकांनी प्रसन्न व्हावे यासाठी सर्वप्रथम तप करावे लागते, आराधना करावी लागते, मगच ते प्रसन्न होतात, कृपा करतात. संतांचे तसे नसते. ते समोर आलेल्या यथायोग्य भक्तावर लागलीच कृपा करतात. त्यांचे दुःख जाणून त्याला आश्वासित करतात व हळूच त्याला आपल्या भक्ती मार्गात आणतात. त्यावेळेस कोणताही आपपर भाव राखला जात नाही. जानकीराम सोनार, कर्मठ विप्र भास्कर पाटील, काशीचे गोसावी महाराजांशी सर्वप्रथम उद्धटपणे वागले. मात्र महाराजांनी त्यांना संशयरहित केले. त्यांनी भगवंत म्हणजे काय हे चमत्कारातून पटवून दिले. पुढे ही सर्व मंडळी महाराजांचे निस्सीम भक्त देखील झाली. महाराज आजही संजीवन समाधीमध्ये स्थिर आहेत. आपण मनापासून श्रद्धेने एखादी गोष्ट महाराजांपुढे मांडली असता किंवा एखाद्या समस्येसाठी साकडे घातले असता महाराजांचा त्याला त्वरित प्रतिसाद मिळतो. मात्र त्यासाठी महाराजांवर आपली पूर्ण निष्ठा व श्रद्धा पाहिजे. जानराव देशमुख, गणू जवरे, माधव मार्तंड जोशी, रत्नसा, डॉक्टर कवर यांनी कठीण प्रसंगात महाराजांना अगदी हृदयापासून हाक मारली असता महाराज त्यांच्या हाकेला धावून गेले. आजही अंतकरणापासून त्यांना साद घाला, लागलीच त्यांचा सकारात्मक प्रतिसाद मिळतो. यामागे अनुभव आहे या सांगोवांगीच्या कथा नव्हे.
श्री गजानन विजय ग्रंथाच्या अध्यायाचे नियमित पठण करणारे कित्येक भक्त महाराजांच्या कृपानुभवाचे अनेक प्रसंग सांगतात. आजही जे कोणी महाराजांच्या चरणी निष्ठापूर्वक प्रणिपात करतात त्यांच्या हाकेला महाराज धावून जातात, याची प्रचिती अनेकांना आली आहे. मात्र त्यासाठी आपली श्रद्धा अथंग असणं महत्त्वाचं ठरते. येथे धरसोडपणा करणे चुकीचं ठरते. महाराज स्वतः विज्ञानाचे पुरस्कर्ते होते. विचारांतील फोलपणा त्यांना मान्य नव्हता. कर्म केल्यानेच फळ मिळते यावर त्यांचाही भर होता. तसेच आपण केलेल्या कर्मावर श्रद्धा ठेवणेही त्यांना तितकेच महत्त्वाचे वाटे. श्री गजानन महाराजांवर आपण डोळस श्रद्धा ठेवण्यास हवी. त्यांची कृती ही चमत्काराच्या दृष्टीने न पाहता त्यामागील त्यांना अभिप्रेत असलेला खरा अर्थ जाणला पाहिजे. त्यांचा संदेश, शिकवण स्वतःमध्ये अंतर्भूत करून घेण्याची गरज आहे. तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गणगण गणात बोते जरूर लिहा. धन्यवाद.